नमस्कार मित्रांनो, मी आता अ, इच्छाशक्तीबद्दल बोलणार आहे. अ, अ, आपण प्रत्येकजण इच्छा व्यक्त करत असतो. आपल्या मनातल्या मनात आपण म्हणत असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण त्या इच्छा कशा आकारायला येतात त्या आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी आपल्याला प्रथम मनाचा अभ्यास केला पाहिजे. मन कसं काम करत असतं, मनाची शक्ती कशी काम करत, अंतर्मनाची शक्ती कशी काम करत करत असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण कशाही प्रकारे इच्छा व्यक्त करत असतो, या इच्छा मनातल्या मनात घोळवत असतो. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. बऱ्याच वेळा तर आपण निगेटिव्हच बोलत असतो. कधी पण तुम्ही ऐका, कोणालाही विचारा, काय कसा आहेस, बरा आहेस का, तर वॉर कसं चाललं आहे तुझ्या घरामध्ये, तर मग मोस्टली ते लोक सांगतील काय नाही, मग माझ्या घरात खूप प्रॉब्लेम आहेत, हा आजारी आहे, तो आजारी आहे, पैशाचे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे रडत असतात. जे रडणं आहे ना, म्हणजे ती निगेटिव्हिटी आहे. तुम्ही म्हणजे निगेटिव्हिटी आकर्षित करताय स्वतःकडे. नकारात्मक गोष्टी तुमच्याकडे ते खेचल्या जात असतात. म्हणून विच इच्छा करताना किंवा म मनात विचार करताना आपण खूप सावध असलं पाहिजे. कारण ही इच्छा जेव्हा तुम्ही मनातल्या मनात म्हणत असता का तुम्ही जे विचार करत असता सतत, ते विचार म्हणजे साधेसुधे नसतात. ते विचार जेव्हा जेव्हा ते ते बाहेर जातात, वातावरणात जातात ते विचार, तेव्हा ते व्हायब्रेट होतात. ते कंपनयुक्त होऊन ते बाहेर जात असतात. आणि त्यावेळी तुम्ही तुम्हाला ती माहीत नसतं. ती एक जसं तुम्ही एक मध्ये एक एक खेळ आहे बूमरँग, तो म्हणजे ती एक एक खेळणं असतं लाकडाचं, ते तुम्ही हवेत असं उडवलं तर ते परत रिटर्न आपल्याकडे येतं. तर सेम त्याच तसंच आपल्या जीवनातलं असतं, तुमच्या विचारांचं असतं. तुम्ही जर नेगेटिव्ह विचार केले, नकारात्मक विचार केले, तर आपोआप ते जाऊन बाहेर युनिवर्समध्ये ते परत आपल्याकडेच खेचले जातात आणि आपल्याला तशाप्रमाणे रिझल्ट मिळतात. म्हणून आपण विचार करताना खूप सावध असलं पाहिजे. आपली इच्छा ह्या सकारात्मक असल्या पाहिजे किंवा आपण त्या परत परत मनात घोळवल्या पाहिजे. जर तुम्ही त्या विचारांवर लक्ष दिलं नाही का तुमच्या विचारांवर लक्ष दिलं नाही, तर ते विचार तुम्हाला घातक ठरू शकतात. म्हणून कारण ही एक अंतर्मनाची शक्ती आहे, त्याचं आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे आपण किंवा म्हणजे विचारांची शक्तीसुद्धा मी बोलू शकेन, विचारांची शक्तीसुद्धा आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण कशाही प्रकारचे विचार करत असतो. पण जे आपोआप होतात ते आपण मुद्दामून करत नाही. तुम्ही आता बसलेले आहात गाडीमध्ये, तर तुमच्या हजारो विचार तुमच्या डोक्यात येतात. तुम्ही कु झोपतेवेळी किंवा इतर वेळी पण तुमच्या मनात अ, सतत विचार चालूच असतात. ते नैसर्गिक आहे. अ, म्हणजे मी असं वाचलं आहे एका पुस्तकामध्ये की अ, साठ हजार विचार अ, प्रत्येक मिनिटाला अ, आपल्या डोक्या अ, प्रत्येक दिवशी आपल्या डोक्यात येतात. ओके, मग ते आपण नाही थांबवू शकत. ओके, पण ते काय, ते विचार तुमचे कशा प्रकारचे असतात ह्याला खूप महत्त्व आहे. ते जर निगेटिव्ह विचार असले तर ते तुमच्या शरीराला त्रा शरीराला तर त्रास अ, त्याचा परिणाम होतच असतो, पण त्याचबरोबर तुमचे जीवनसुद्धा दुःखमय ते अ, त्या इच्छा का तुमच्या करत असतात, ते विचार तुमचे करत असतात. म्हणून आपले विचार सकारात्मक असले पाहिजे ह्यावर आपण भर दिला पाहिजे. कारण जे विचार आपण करत असतो ते ते जर आपल्या मनात राहतात नाही, विरघळून जातात किंवा अ, गुप्त होऊन जातात असं नसतं. जसे आता मोबाईलचे आपण सिग्नल बघतो, मोबाईल चालू केला आणि कोणाला फोन केला काय ते सिग्नल जातात त्या अ, ज्या माणसाला तुम्ही केला आहे त्या माणसाला जाऊन त्याची अ, रिंग वाजते त्याच्या मोबाईलची. ते सिग्नल आपल्याला दिसत नाहीत. ओके, सेम तीच परिस्थिती आपल्या विचारांची असते. तुम्हाला जे पाहिजे ते जेव्हा तुम्ही म्हणता किंवा जे इच्छा व्यक्त करता, आतल्या आत, मनातल्या मनात मी म्हणतोय, समोर करायची गरज नाही आहे. तुम्ही मनात जे काही घोळवता, जे विचार सतत करत असता, ते विचार आपोआप येत असतात. त्याला कसं थांबवायचं आणि फक्त सकारात्मक विचार कसे सतत करत राहायचं हे खूप महत्त्वाचं असतं. पण तीच गोष्ट सोपी नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आणि आता ग- आता जम जगात आपण बघतो जास्तीत जास्त लोकं ही दुःखीच असतात. ते दुःखी का असतात? त्याचं कारण म्हणजे ते त्यांना हे शास्त्र माहीत आहे, माहीत नाही आहे. अनेक लोकांना माहीत नाही, मलासुद्धा माहीत नव्हतं. मी जेव्हा ते वाचायला लागलो ते पुस्तकं सायको सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्राची, तेव्हा मला हळूहळू कळायला लागलं की आपले विचार हे खूपच महत्त्वाचे असतात. आणि ते विचार म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघतो बघ, एखादा सज्जन माणूस आहे, चांगला माणूस आहे, कोणाच्या अध्यात नसतो, मध्यात नसतो, कोणाला त्रास देत नाही, तरीसुद्धा तो ग तो त्रास सहन करत असतो, दुःख सहन करत असतो, त्याच्या जीवनामध्ये दुःख येतच असतं. असे खूप चांगले लोक बरेच आहेत जे होत आहे पण कोणाच्या अध्यात मध्यात नसतात, तरी पण ते दुःखी असतात. का दुःखी असतात? त्याचं कारण म्हणजे त्यांच्या मनात येणारे विचार. हे मनात विचार येणारे विचार आपण थांबवू शकत नाही, पण त्याची दिशा आपण बदलू शकतो. जसे जर मनामध्ये नगा नकारात्मक विचार येत असतील तर त्यांचं आपण ते बदलून आपण सकारात्मक विचार कसे येतील, पॉझिटिव्ह विचार कसे येतील, हे आपण प्रयत्न करत असतो. कारण हे विचार वातावरणात जाऊन नंतर ते व्हायब्रेट होत असतात आणि ते कंपन तयार करतात वातावरणामध्ये, आणि ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होऊ शकते, त्या प्रकारच्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. तुम्ही समजा एखाद्या तुमच्या मित्राचं किंवा कुठलं मैत्रिणीच्याबद्दल तुम्ही सतत जर विचार करत राहाल, तिच्याबद्दल तुम्ही असं म्हणत राहाल, जास्त करून बॉसबद्दल मी सांगतो, आपण बॉसबद्दल सहसा वाईट विचार करतो कारण तो वागतो तसा असं आपल्याला वाटतं. तर तुम्ही जर सतत म्हणत असाल, हा चांगला नाही आहे बॉस, आम्हाला त्रास देत असतो, कधी पण आला तर आम्हाला ओरडतो, नको नको ते बोलतो, ते ती जी क न ते विचार आहेत ते नंतर कंपन स्वरूपात जाऊन त्या बॉसच्या मनात जातात आणि त्याप्रमाणे त्याची वागणूक मग होत असते. मग अशा वेळी आपण ते ते ब बदलू शकतो. तो बॉस जो आपला आहे तो आपल्याशी चांगला बोलावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण त्याच्याबद्दल समोर एक वेळ जास्त बोलू नका तुम्ही कोणाबरोबर, पण मनातल्या मनात तरी त्याच्याबद्दल चांगलं बोलत राहायला पाहिजे. तर ऑटो ऑटोमॅटिकली तेच विचार व्हायब्रेशन होत वातावरणातून कंपन होत त्याच्यापर्यंत पोचणार तुमच्या त्या बॉस तुमच्या बॉसबद्दल, आणि काही दिवसांनी आपोआप त्याची वागणूक बदलणार. पण ही तुम्हाला सतत मनामध्ये त्याचे चांगलंच बोलता येईल एवढं बोलता येईल, मनात विचार करता येईल एवढं करत राहायला पाहिजे. जसे तुम्ही हळूहळू त्याच्याबद्दल चांगलं चांगलं बोलत जाल, हळूहळू तुम्हाला त्याची वागणूक बदल, तुमच्याविषयी, इतरांबद्दल नाही, तुमच्याविषयी त्याची वागणूक बदलताना दिसेल. असंच बऱ्याच वेळा आपण बोलतो, आपल्याला एखादा शेजारी आवडत नसतो किंवा इतर आपल्या ना नात्यामध्ये सुद्धा वाईट लोकं असतात जे तुम्हाला आवडत नसतात, तुमच्याशी वाईट वागतात, तुमच्याबद्दल वाईट विचार करतात, त्यांच्याबद्दल पण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे मनातल्या मनात जर विचार सुरू केले की चांगलं बोलायला सुरुवात केली तर आपोआप ते विचार जाऊन त्याला पोचतात आणि त्याचं मन प मत परिवर्तन करतात. हे पहिले ह्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. तुम्ही म्हणणार हे होऊ शकत नाही, आपण आम्ही सगळ्यांबद्दल चांगलंच बोलतो, असं नसतं. तुम्हाला ते एका दिवशी एखाद्या दिवशी बोलून नाही चालत, रोज तुम्ही त्याबद्दल चांगलंच बोलायला पाहिजे. कारण जे तुम्ही विचार करता, जसे मोबाईलचे सिग्नल जाऊन दुसऱ्या मोबाईलला जाऊन अटॅच होतात आणि मग तो तो रिंग वाजते, सेम परिस्थिती हीच आपल्या विचारांबद्दल आहे. तुम्ही जेव्हा जसे विचार करणार तसे ते विचार तिकडे पोहोचणार त्या माणसांबद्दल किंवा वातावरणात जाणार आणि तशाच गोष्टी तुमच्याकडे येणार. पण एक आहे, तुम्हाला म्हणजे तुम्हाला होत आहे पण पॉझिटिव्ह कसं बनता येईल हे पाहायला पाहिजे. जसे तुम्ही पॉझिटिव्ह बनत जाल, ऑटोमॅटिकली तुमच्या जीवनामध्ये चेंजेस सुरू होतील. तुमच्या आता म्हणजे हे सगळं एक प्रकारे बोलतो ना आपण, जादूप्रमाणे सगळं घडत जातं. आपोआप तुमचं वातावरण, तुमचं आजूबाजूचं वातावरण, तुमचं जीवनातली जीवनसुद्धा सहज असं बदलताना तुम्हाला दिसेल. मी अनुभव घेतलाय म्हणून मी तुम्हाला सांगतोय. एक एक ते शास्त्र आहे जे आपल्याला माहीत नाही आहे, विचारांचं शास्त्र आहे. ते जर आपल्याला माहीत पाहिजे असेल तर मी जे बोलतो ते तुम्ही ऐका, मी जे व्हिडिओ प्रसारित करेन ते पुन्हा पुन्हा ऐका, मग तुम्हाला कळेल. काय आहे माहीत आहे, तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकावे लागेल, तेव्हा ते तुमच्या डोक्यात जाऊन बसणार आणि मग तुम्ही तसे करायला लागणार. एकदा ऐकलं सोडून दिलं तर तुम्ही ती विसरून जाणार. कुठली गोष्ट ही पुन्हा पुन्हा करावी लागते. जसा अभ्यास आपण पुन्हा पुन्हा करतो तेव्हा तो लक्षात राहतो आणि मग आपण परीक्षेला जाऊन ते लिहितो, त्याची उत्तरं, प्रश्नांची उत्तरं. तसंच इथे सुद्धा आहे. कुठलीही गोष्ट हीच अशी नाही, अभ्यास असं नाही, कुठलीही गोष्ट तुम्हाला वाटत असेल तुमच्या लक्षात राहावी किंवा तुमच्या कृ तशी कृती व्हावी तर तुम्हाला ती पुन्हा पुन्हा ऐकली पाहिजे, तेव्हा ती तुमच्या लक्षात राहणार. तुम्ही आ विचार करा, काय पुन्हा पुन्हा केल्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्या लक्षात राहत नाही आणि आपली कृती होत नाही. तर मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला सांगेल कसे ते विचार करायचे ते. आता मी आता तुम्ही माझा मला ऐकल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.